नमस्कार मंडळी, चला तर मग मी गावी आलेले आहे माहेरी. तर आज मी बनवते खुसखुशीत अशी बालुशाही. करायला अगदी सोपी आहे. अगदी दहा मिनिटामध्ये बालुशाही बनवून तयार होते. खूप मस्त टेस्टी बनते, नक्की बनवून बघा. या पद्धतीने बघू शकता काय मस्त अशी भन्नाट चवीची बालुशाही झालेली आहे, एकदम खुसखुशीत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. तर इथे मैदा घ्यायचा आहे. मैदा तर मी एका ग्लासने मोजून घेत आहे. तर इथे मी अडीच ग्लास मैदा घेतलेला आहे, म्हणजे दोन ग्लास आणि अर्धा ग्लास मी एवढा मैदा घेतलेला आहे. एवढ्या मैद्यासाठी ह्याच कपाने आपल्याला तूप वापरायचं आहे. म्हणजे एकदम वितळून जे तूप घेतो ना आपण, ते एक ग्लास भरला पाहिजे एवढं तूप घ्यायचं. त्यानंतर इथे मी थोडासा बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे, त्यामुळे बालुशाही जास्त मस्त एकदम फुगते आणि खूप चविष्ट बनते. चला तर मग वितळून घेतलेलं तूपसुद्धा यामध्ये घालून घेऊयात. काही वितळलेलं आहे तर काही असंच आहे. चला तर मग एक ग्लास भरेल एवढं तूप टाकून घेतलेलं आहे. दोन ग्लास मैदा असेल तर त्यासाठी एक ग्लास आपला तूप वापरायचा आहे. तर मी थोडासा वरती टाकला, म्हणजे अडीच ग्लास मी इथे टाकला आहे, तरीसुद्धा एवढंच तूप मी वापरणार आहे. चला तर मग सगळं तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि मैदा छान असा तुपामध्ये मिक्स करायचा. अशा प्रकारची बालुशाही एकदा नक्की बनवून बघा, अगदी सोपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. जर काही कोणी पा पाहुणे वगैरे येणार असतील किंवा मग काही फंक्शन असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची बालुशाही बनवू शकता किंवा सणासुदीला सुद्धा अशा प्रकारची बालुशाही बनवली जाऊ शकते. चला तर तुपामध्ये छान मैदा मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडक पीठ मळायचं आहे, जास्त पातळ पीठ मळायचं नाही, नाहीतर बालुशाही ही एकदम नरम पडू शकते किंवा मग वातड देखील होऊ शकते. थोडीशी घट्टसरच आपली ही कणिक किंवा हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप मस्त ही बालू बालुशाही लागते. चला तर मग आता पीठ इथे छान असं मळून घेतलेलं आहे. आपण तूप टाकलेलं आहे त्यामुळे आपली बालुशाही एकदम खुसखुशीत तयार होणार आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची बालुशाही एकदा नक्की बनवून बघा, कशी होती ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पीठ छान असं मळून झालेलं आहे, बघू शकता. आतमध्ये त्याला खोलून जर बघितलं पिठाला तर एकदम अशा लेयर्स पडत आहे. आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेऊयात. तर इथे मी दोन ग्लास पाण्यामध्ये दोन ग्लास साखर टाकून पाक बनवत आहे. म्हणजे इथे मैदा दोन ग्लास होता अडीच, तर इथे दोन ग्लास मी पाणी घेतलं तर दोन ग्लास इथे साखर घ्यायची आहे. तर वाटीने मोजून घेतलेली होती अगोदर, त्यानंतर साखर टाकून घेतली आणि त्यानंतर दोन चमचे इथे विलायची पावडर टाकून घ्यायची. आता याला उकळायला ठेवायचं आहे, तोपर्यंत पाक तयार होतो. आपण इथे बालुशाही बनवायला घेऊयात. जेवढ्या आपल्या मोठ्या बनवायच्या किंवा छोट्या बनवायच्या त्यानुसार पीठ घ्यायचं, अशा प्रकारे गोल करायचं आणि याला मध्ये बोटाने अशा प्रकारे होल पाडून घ्यायचं, म्हणजे पाक छान असा मुरला जातो आणि बालुशाहीसुद्धा छान अशी तयार होते. तर इथे बालुशाही सगळी याच पद्धतीने बनवून घेऊयात.
उन्हाळ्यामध्ये जर काही गोड खावंसं वाटत असेल किंवा मुलंसुद्धा घरी असा सुट्ट्या लागलेल्या असतात तेव्हा अशा प्रकारची बालुशाही नक्की बनवून बघा. आणि काहीतरी वेगळं मुलांना खायला आवडतं, त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची बालुशाही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. चला तर सगळी बालुशाही याच पद्धतीने आता बनवून घेऊयात. मस्त आकार द्यायचे आहेत आणि पीठसुद्धा मस्त असं आपलं खुललेलं आहे, लेयरसुद्धा पडलेले आहेत. बघू शकता किती मस्त अशा गोल आकार दिला तरीसुद्धा लेयर्स पडलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने बालुशाही बनवलेली आहे. चला तर सगळ्या बालुशाही याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहे. पाकाला देखील उकळी आलेली आहे आणि पाक थोडा घट्टसरसुद्धा झालेला आहे. चिक चिपचिपाक पाक करायचा आहे. आपण जसा गुलाबजामसाठी बनवतो ना त्या पद्धतीचा इथे पाक करायचा आहे. आता पाक बनवून तयार झाला, गॅस बंद करून घ्यायचा आणि बालुशाहीसुद्धा तळून घ्यायच्या आहेत. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेच बालुशाही टाकून घ्यायची आणि बालुशाही सुरुवातीला कमी गॅस ठेवूनच तळायची आहे. फुल गॅस अजिबात करायचा नाही. कमी गॅसवरती बालुशाही एकदम अशी खुसखुशीत तयार होते. आता इथे कमी गॅस केलेला आहे आणि बालुशाही मस्त अशी बघू शकता किती मस्त रंगावरती तळून झालेली आहे. अजून थोडासा रंग डार्क होऊ देऊयात आणि त्यानंतर काढून घ्यायची. डायरेक्ट पाकामध्ये टाकायची आहे. गरम पाकामध्येच बालुशाही मुरून द्यायची आहे. मुरली की एकदम मस्त अशी छान तयार होते. वरून बालुशाही खुसखुशीत होते, आतपर्यंत छान पाक मुरलेला असतो, मऊ लुसलुशीत तयार होते आतपर्यंत. चला तर इथे तळून झाली, आता लगेच गरम पाकामध्ये याला टाकून घेऊयात. चला तर मग मी आता पाकामध्ये बालुशाही टाकून घेतलेली आहे. गरम पाकामध्येच टाकायची. सगळी बालुशाही याच पद्धतीने तळून घेऊयात. कमी गॅस सुरुवातीला करायचा, त्यानंतर बालुशाही पूर्णपणे तळत आली की मग गॅस तुम्ही फुल करू शकता. तर चला मग सगळी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर अशा प्रकारची बालुशाही एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होते, एकदम खुसखुशीत. जशी हल हलवाई बनवतात त्याच पद्धतीने ही बालुशाही लागते. चला तर मग याच पद्धतीने सगळी बालुशाही मी आता तळून घेतलेली आहे. बालुशाही थोडा वेळ मुरली म्हणजे पाच सहा मिनटं ठेवायची आहे पाकामध्ये, लगेच काढून घ्यायची आहे. सगळी बालुशाही याच पद्धतीने तळून घेतली, पाकामध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यानंतर एक पाच मिनटं ठेवायचे, लगेच काढून घेतलेले आहे पाकातून. बघू शकता काय मस्त दिसत आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. तर चला तुम्हाला एक बालुशाही मी तोडून देखील दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत झालेली आहे, आजपर्यंत पाक मुरला गेलेला आहे. तर अशा प्रकारची बालुशाही एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत धन्यवाद.